नमस्कार प्रेक्षकांनो, कमळी कमळी या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तो म्हणजे येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये खूप मोठा बदल आपल्याला घडताना दिसणार आहे. मालिकेमध्ये स्वप्नात नाही तर सत्यामध्ये सरू आणि राजनची भेट झालेली आहे आणि यासाठी गुरुजींनी एक ठिकाण सांगितलेलं, त्याच ठिकाणी सरूला आणायला ज्यावेळेस राजन चाललाय त्यावेळेला रागिणीच्या कारस्थानामुळे राजनने तिची हाकलपट्टी करत सरूची घरात एंट्री केली. अन्नपूर्णाने सन्मानाने आपल्या मोठ्या सुनेचे स्वागत केले, पण हे सगळं करत असताना रागिणीने एक भयंकर कांड केलेला आहे आणि खूप मोठं कटकारस्थान इथं रचलेलं आहे, ते आता समोर आलेलं आहे. राजनने तिची घरातून कशी हकलपट्टी केली हे सगळं पाहूया. म्हणजे सरू या घरची मोठी सून तर रागिणी रस्त्यावरती आली आहे. इकडे गुरुजी एके दिवशी अन्नपूर्णाला भेटायला येतात. ज्यावेळेस गुरुजी आता अन्नपूर्णाला भेटायला येतात त्यावेळेस गुरुजी इकडे सांगायला लागतात, म्हणजे अन्नपूर्णा ताई खूप मोठा योग आलेला आहे, तुमच्या मोठेच्या सून मोठ्या सुनेचं ठिकाण मला माहिती आहे. यावरती आता इकडे अन्नपूर्णा सांगायला लागते आणि माझी नात. यावरती गुरुजी म्हणता, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मी या आधीसुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची नात आणि तुमची भेट झालेली आहे, पण तुमची सून आणि तुमची भेट आतापर्यंत झालेली नाही आहे. ती भेट घडण्याचे योग आहेत. यावरती अन्नपूर्णा सांगते, ते कसं काय तुम्ही सांगा ना गुरुजी, आता मला ते भेट घडण्याचे योग कसे काय होतील? यावरती मग आता लगेच सांगायला लागतात. इकडे गुरुजी सांगायला लागतात, हे बघा मी तुम्हाला एक ठिकाण सांगतो. म्हणजे तिथे आता राजन नेहमी जातो. राजन त्या ठिकाणी गेलेला आहे जिथे त्यांच्या बिझनेसच्या संदर्भात हे आहे. यावरती आता इकडे अन्नपूर्णा सांगते, सिद्धटेक ॲक्च्युली तेच गाव आहे, पण त्या गावात ती नाही आहे. यावरती ते सांगतात, नाही ती त्याच गावात आहे. मी ज्या दिवशी सांगतोय त्या दिवशी पूजा करायची, पूजा करून त्या गावामध्ये आता इकडे जायचं आणि ज्या दिवशी त्या गावात जातील ना त्याच दिवशी त्यांना आता त्यांची पहिली बायको मिळणार. आणि पहिला तुमच्या मोठ्या नातीला म्हणा, तुमची मोठी नात, मोठी नात आता तुम्हाला ऑलरेडी भेटलेली आहे, पण कदाचित तिची ओळख पटली नसेल तर ती ओळखसुद्धा पटणार. लगेच अन्नपूर्णा नमस्कार करते आणि राजनला देवाला नमस्कार करतो आणि राजनला बोलावते. राजनला बोलावल्यावरती अन्नपूर्णा सांगायला लागते, एक काम कर राजन, सिद्धटेकला जा, तिकडेच आता म्हणजे तुझी बायको गौरी आणि आता तुझी माझी नात म्हणजे माझी नाच. यावरती राजन म्हणतो, आई हे कोणी सांगितलं? यावरती लगेच आता इकडे सांगायला लागते म्हणजे अन्नपूर्णा की हे सगळं गुरुजींनी मला सांगितलेलं आहे. गुरुजींनी मला आता त्या ठिकाण सांगितलं की या ठिकाणी आता इकडे तुमची मोठी सून तुम्हाला मिळणार आहे आणि नात तर म्हणजे आधीच भेट झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता राजन म्हणतो, ठीक आहे आई, तू जर का म्हणतेस ना तर मी ताबडतोब त्या ठिकाणी जाऊन येईन. असं म्हटल्यावरती राजन आता इकडे जाण्याआधी तयार होते. पण नेमकं हे सगळं ऐकते म्हणजे कामिनी. कामिनी राजनला सांगायला लागते, राजन काय चाललंय तुझं हे?
म्हणजे आता तुझी बायको या घरात असताना तू तिला दुसऱ्या बायकोला आणायला जाणार, तुला माहीत आहे ना म्हणजे हे सगळं चुकीचं आहे. राजन म्हणतो, माझं पहिलं लग्न तिच्यासोबत झालेलं आहे आणि त्यामुळे ती माझी ऑफिशियल बायको आहे आणि माझ्या ऑफिशियल बायकोला आणायला जाणं यात कोणतीही चूक मला वाटत नाही. यावरती ती सांगते, पण मग हिचं काय, रागिणीचं काय, तू काय रागिणीला सोडून द्यायला निघालास आहेत की काय? असं म्हटल्यावरती राजन सांगायला लागतो, नाही मी कुणालाही सोडणार नाही, ज्याचा त्याचा नाही त्याला योग्य प्रमाणे मिळणारच. यावरती इकडे रागिणी सांगायला लागतो, ते काही नाही, मला या घरामध्ये ती बाई आलेली चालणार नाही, तू कुठेही तिला शोधायला जायचं नाही. राजन म्हणतो, खबरदार, मुळातच ती बाई नाही, ती माझी बायको आहे, ती दुसरी बाई आहेस, त्यामुळे उगाचच हे सगळं बोलू नको. त्यावरती ती सगळे ठीक आहे, तर तुला जर का त्याच बाईचं इतकं सगळं पडलंय तर त्या आताच्या आता हे घर सोडून तू निघून चालली जा. असं म्हणत ज्यावेळी तिचं ते राजन म्हणतो, ठीक आहे तू गेलीस ना तर मला काही फरक पडणार नाही, आताच्या आता निघ बरं इथून. असं म्हटल्यावर ती कामिनीमध्ये आता कामिनी रागिणीला आतमध्ये बोलावते आणि सांगते, हे बघ काही झालं तरीसुद्धा वेड्यासारखं काहीतरी करू नको. हे बघ मुळातच एक गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे या घरात तुझं स्थान सध्या तरी टिकून ठेवणं. जर तुझं स्थान आता टिकून ठेवायचं असेल ना तर तुला एक गोष्ट करावी लागेल. राजन त्या रागिणीला मनवण्यासाठी येत असतो आणि त्याच वेळेला तो बाहेरून या दोघांचं बोलणं ऐकतो. त्यावेळेलाच कामिनी सांगत असते, हे बघ राजन उद्या चाललाय, मी आजच माझी माणसं पाठवतो, माझी माणसं पाठवून ताबडतोब ते आता जे कोणी आहे ना म्हणजे त्या गौरीला, त्याची बायको, तिला जोपर्यंत मारून टाकत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. माझी माणसं ऑलरेडी तिकडे आता पोहोचलेली असतील. आता हे सगळं राजन ऐकल्यावर राजन चांगला चिडतो आणि फरफटत तिला बाहेर काढतो आणि इतकं सगळं घाणेरडं कटकारस्थान करायची तुमची हिंमत तरी झाली कशी? काय इतकं सगळं घाणेरडं कटकारस्थान तुम्ही रचलेलं आहे? म्हणजे इतकं काय झालं तुला? अगं मी तुला सुद्धा तुझं स्थान देणारच होतो ना, मग तरीसुद्धा तरीसुद्धा आता इकडे तू तिच्या जीवावरती का उठलेली आहेस मला कळतच नाही. आणि आता तर मी तुला सोडणार नाही, आताच्या आत्ता या माणसांना थांबवायला सांग, नाही तर मी जाऊन पोलीस कंप्लेंट करेल. लगेच कामिनी हादरते आणि तोच राजन सांगायला लागतो, मी तुम्हाला विनंती करतो, काही झालं तरी माझ्या बायकोला काही झालं ना तर या वेळेला मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत गुरुजी येतात. गुरुजींनी जी पूजा सांगितली असते ती पूजा संपन्न होते. गुरुजी सांगतात, काहीही होणार नाही तुमच्या सुनेला, तुमची सून आणण्यासाठी राजनला पाठवा. लगेच अन्नपूर्णा ती पूजा संपल्यावरती संपूर्ण पूजा झाली त्यावर राजन आता लगेच आणायला निघतो तो म्हणजे गौरीला. तो म्हणजे इकडे गौरीला तोपर्यंत इकडे कामिनीच्या माणसांना कामिनीला थांबवावं लागतं, कारण राजनचा प्लॅन समजला आहे, म्हणजे राजनला कामिनीचा प्लॅन समजला आहे आणि पोलिसात जाण्यापेक्षा ही गोष्ट जरा जास्त बरी आहे की आपण गप्प बसलेलं बरं.
नाहीतर जर का पोलिसात गेलो तर आपलं काही खरं नाही, असं म्हणत ती आता विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे सरूला का कोणास ठाऊक सकाळपासून राजनची खूपच आठवण येत असते आणि त्यामुळे सरू आता खूप उदास असते. उदास असलेली सरू सगळा पसारा काढून बसलेली असते आणि ज्यावेळेस सरू आता सगळा पसारा काढून बसते त्यावेळेस भातुकलीच्या खेळामध्ये राजा राणी, ज्या राजा राणीचं दोघा जणांनी मिळून आता इकडे हे स्वप्न पाहिलेलं असतं, तयार केलेलं असतं किंवा जे लग्न दोघांनी मिळून केलेलं असतं ते सगळं ती बिचारी पाहत असते आणि त्याच वेळेला होते राजनची धमाकेदार अशी एंट्री. राजनच्या वेळेला तिकडे येतो त्यावेळेसच राजन आता हात जोडून उभा राहतो. गौरी असं म्हटल्यावर ती गौरी खूप सावरी बावरी होते आणि राजनकडे पाहायला लागते. त्यावरती मग आता राजन सांगतो, इतके वर्ष इतके वर्ष मी तुझ्यासाठी लांब राहिलो, पण आता काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुझ्यापासून लांब राहू शकत नाही. चल मी तुला घेऊन जायला आलो, असं म्हटल्यावरती गौरी आता घाबरते आणि ती राजनकडे एकटक पाहत बसते आणि त्यानंतर आता इकडे ती सांगते, हे बघ, आज तर का तू यायला नाकार दिलास तर मात्र मी इथून परत जाणार नाही. आताच्या आता तू माझ्यासोबत चल. आता तिचा नाईलाज होतो, काही झालं तरीसुद्धा तिला आता या सगळ्यांमध्ये राजनसोबत जाणं भाग पडतं. ज्यावेळेस गौरी आता राजनच्या सोबत इकडे येते त्यावेळेस चिडलेली रागिनी गौरीच्या अंगावरती धावून जाते. रागिनीच्या वेळेला गौरीच्या अंगावरती धावून जाते. त्याच वेळेला आता राजन गौरीचा हात धरतो आणि तिला सन्मानाने घरात आणि अन्नपूर्णा तिचा आता धूमधडाक्यात स्वागत करते. ज्यावेळेस अन्नपूर्णा धूमधडाक्यात स्वागत करते, गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागते अन्नपूर्णा, ही आहे माझी मोठी सून, आता हीच विधिवत गृहप्रवेश होऊ द्या, असं म्हटल्यावरती गुरुजी आता विधिवत इकडे गौरीचा गृहप्रवेश करणार आणि त्याबरोबरच रागिणीची घरातून हकलपट्टी होणार. ह्या मालिकेचे असेच अपकमिंग ट्विस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.